मला नवरा नको ग बाई, चांगला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
चांगल्या नको बाई,
हा, चांगला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
आम्हाला चांगल्या नको बाई.
ए, चांगला नको ग बाई मला. हो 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 हो, तुम्ही घरी तर नाचवीत असाल, मी एवढ्या मोठ्या माणसात नाचवला का नाही बघा बरं. कसं नसतंय उसाची टायली ट्रॅक्टरला जोडलेली एक हातवरी करून. मी तर म्हणते बारडमध्ये करून वाघ्या म्हणून तीच पार्टी काढावी. काय तर का काय नाचा लागले मुळावर आले. बोला, बसा खाली.
आमच्या दिंडीचे उपाध्यक्ष सुरेश.
राजाची आई वाडगे माय, इजाची आई वाडगे माय, संत्याची आई वाडगे माय. वाडकी वाडकी का घेतलं की ती वाडगे माय, वाडकी आहे पुण्यातली. नुसतं बघते मक्का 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 मक्का. आमच्या गावालाही नाव आणि तर वाढायचं नाही काय नाही. वाडगे वाडकी तर देतच आहे बाय, नंतर नसते बाय, आता आणून वाढ. पाकिट कशाला तिकडे ठेवून तंबूत आले, मागच्या मागे बॅग नेल्यावर कुणी तर पुन्हा काय. वाडगे बाय, राजाची आई वाडगे बाय. 10 रुपयात लटकन तर येते का जम्परच? हा काय वाढती बाय, वाढून वाढून वाढते. वाडगे बाय, राजाची आई वाडगे बाय, इजाची आई वाडगे बाय, रखमा बाय वाडकी. नुसतं शूटिंग करतो का? हा तोंडचा गोडन हातचा जड. हा चष्मे तर शोधून बघतो चांगला बक्का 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 बक्का. वाडगे बाय, मामा बाय वाडगे बाय, यशोदा बाय वाडगे बाय, संत्याची आई वाडगे बाय, सोन्याचे गपऱ्याड गपकी गपकी. मला गली तर शिरू दे की अजून तर रडायला लागलं लगे. गपकी आई रडून रडून गेलं का काय ग लेकरू आतमध्ये उकडून. वाडगे बाय, बाबा बाय वाडगे बाय, यशोदा बाय वाडगे बाय, संत्याची आई वाडगे वाडगे अन्न वाडके वाडगे. मी मोठी मोठी घरं घेत असते, बारक्या गल्लीत शिरत नसते. वाडगे बाय वाडगे अक्का. अगं बाई तुला टाकलं का घेतलं? ये बाई तुला, अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग, हे भैया तुला बुरगुंडा होईल ग. काय वाजवा.
हा बैल तुला,
ए भैया तुला बुरगुंडा होईल ग, ए भैया तुला बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा हो, ग तुला बुरगुंडा होईल.
हे बुरगुंडा होईल ग बाई तुला बुरगुंडा होईल ग.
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 ए बाई तुला बुरगुंडा होईल ग. ए बाई तुला बुरगुंडा होईल ग. ए बाई तुला बुरगुंडा होईल ग.
बाई तुला बुरगुंडा होईल बाई तुला बुरगुंडा होईल बाई तुला बुरगुंडा होईल.
वाडगे माय. किती अबजून अबजून काढती बक्की लगी वाढायचा तर. रखमाबाई वाडगे माय. अनादि सिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावया आले. सदभक्ती काठी हाती धरिले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले. चौयुगाची काके पोतडी, चौयुगाची काके पोतडी, दशावतार खेळते परवडी, सोहम शब्द बोलते चोखडी, ऐसा माझा शकून ऐके आवडी. वाडगेवाड म्हणजे ज्ञानाची आई वाड, निवृत्तीची आई, सोपानाची आई, भक्ताची आई. वाड की नुसता फोटो काढतो का? ए पिंटिया, लगीन झालंय का तुझं? नाही का? करतो का मग माझ्या संग? 2025 ची ऑफर आहे हो की, एकावर एक फ्री. वाडगे बाय, वाडगे अक्का, वाडकी पिवळे तोंडवाली अक्का. हा, सुया देते, दोरा देते, पिना देते, डिस्कोचा मनी देते, मुरड शेंग देते, तुझ्या अण्णा साहेबाला केळा कुळकुळा देते. वाड की रटरट भाकर दे, गडगड पिठलं दे, करत परवीड असलं तर दे की. वाडगे बाय, वाडगे अक्का. राजतंबूतल्या मावशी वाडके, राण्याची आई वाडगे बाय, लक्ष्याची आई वाडके, अण्णा वाडके. वाढ तर नाही तर मग घेतलं तर घे. वाडगे हे मग काय तर कुठलं तरी एक कर. वाडगे बाय. बंगल्याचा मालक वाडा के.
ऐका ना, ऐका.
हा.
हा, ते जे आपले जे झगडे साहेब त्यांच्याकडून 501 रुपये तुम्हाला दिले.
वाडगे माय. कुठं आहे? ATM मध्ये आहे काय? रखमाबाई झगडे साहेबाकडनं 501 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद. वाडगे बाय. खुर्चीवर बसलेले अण्णा वाढा की दोघं तिघ जण. सरांना काही डिस्काउंट आहे त्यांचा वाढदिवस असल्यामुळे. वाडगे बाय, वाडगे अक्का. अगं बाई तुला
सांगितलेलं नाही. आणि तो अभंग मी अगदी 95 साली ज्यावेळेस मी गायला तो इतका प्रसिद्ध झाला, घेता नाम विठोबाचे. आणि पांडुरंग आपल्याकडून काय करून घेईल किंवा कोणती सेवा करून घेईल हे सांगता येत नाही. आणि त्यांनी ती सेवा करून घेतली आणि अजूनही त्यांनी ती सेवा करून घ्यावी. कारण जोपर्यंत मी भजन गात आहे तोपर्यंतच मला ठेव, गाता गाता घेऊन जा, हे त्याला मागणं आहे. त्याचं कारण असं आहे की आयुष्य किती जगला त्याला महत्त्व नाही आणि मग बेडवर पडून शेवटच्या म्हणायची हा कधी जातो असं होऊ नये. त्याचं नाम घेता घेता आपल्याला आनंदाने काही लोक पाहत मला सांगतो वारीमध्ये काही नम्र येतो, लोक म्हणतात तू वारीत गेला आणि चांगलं झालं, त्याचं सोनं झालं. याचं कारण काय की वारीमध्ये नामस्मरण करता करता तुम्ही जात असता त्या पांडुरंगाला भेटायला आणि मग पांडुरंगाच्या मनात असेल तर तो तुम्हाला त्या क्षणी आनंदाने घेऊन जाऊ शकतो, तुमचं सोनं होतं. म्हणून वारी किती त्रास झाला वारीमध्ये त्याचा आपल्याला दुःख होत नाही, आनंदच आहे. कारण इतका पाऊस आला, मी रात्री थोडंसं ऑब्झर्वेशन केलं की एक आपल्या पुण्यातल्याच भगिनी मंडळ की त्या आल्या, आल्यानंतर इतका पाऊस, कुठे झोपायला जागा नाही आणि पुण्यात राहणारी जी मंडळी आहे थोडीशी आपल्या खेड्यातली आणि पुण्यातली फरक पडतो, पण त्यांनी इतकं ॲडजस्ट करून घेतलं की संपूर्ण पाणी आमच्या या त्या रावटीमधून खाली चाललं होतं, त्याच्यातून सुद्धा त्यांनी संपूर्ण ॲडजस्ट केलं. म्हणजे याला म्हणतात वारी, की आपल्याला कितीही त्रास असो तो त्रास नसतो, तो आनंद असतो. म्हणून इथून आपण काही मंडळी सकाळी थोडंसं असं वाटलं की मग वारी हा विषय धंद्याचा नाही आहे, वारी हा विषय व्यवसायाचा नाही किंवा प्रपंचाचा विषय नाही. मग वारीमध्ये आपण येताना आल्यानंतर आपण कधीही धनाची अपेक्षा करू नये. याचं कारण काय, तो पांडुरंग तुम्हाला जे वर्षभर तुमच्याकडे पाहत असतो, मग तुम्ही 20 दिवस त्याच्यासाठी त्रास घेतला तर काय बिघडलं. म्हणून माझा वाढदिवस तुम्ही साजरा केला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो की या वारीमध्ये हा वाढदिवस आला त्याच्यामुळे मला आनंद आहे. याचं कारण प्रपंचात न येता हा वाढदिवस परमार्थात आला आणि त्याच्यातला आनंद जो आहे तो फार मोठा आहे. तर सर्वांची परत एकदा सर्वांना धन्यवाद आणि आपला कार्यक्रम जो आहे तो पुढे सुरू ठेवावा.
निवृत्ती ज्ञानदेव नामाचा अंगा सोपाना कुठले सेवे घेऊन, निवृत्ती ज्ञानदेव नामाचा अंगा सोपाना कुठले सेवे घेऊन, भीमा तटी जाऊन बैसलीस की गे भय, पुंडलिक कुरकुला पाहून विटेवरी समचरण ठेवून शकून संगानंदी उभी राहिलीस की गे भय.
ऐका, आमचे जे दिंडीचे टँकरवाले भंडार
वाडगे ऐसा शकून सांगितला, ऐसा शकून सांगितला.
ऐका, आमचे दिंडीचे वारकरी पताकवाले आमचे रामभाऊ आरे.
सती जय जयकार केला. बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा.
ए तुला बी होईल आणि मला बी होईल. विठ्ठला, विठ्ठला.